पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज ठाकरे शिवाजी पार्कवरच्या सभेच्या निमित्तानं यंदा पहिल्यांदाच एका मंचावर येणार आहेत. मुंबईतल्या शिवाजी पार्कवर पंतप्रधान मोदींची त्याआधी प्रचार सभा होणार आहे. या सभेत राज ठाकरेंचंही भाषण सभेत होईल. राज ठाकरेंनी आतापर्यंत महायुतीच्या उमेदवारांसाठी तीन प्रचार सभा घेतल्या आहेत. कणकवलीत नारायण राणेंसाठी, पुण्यात मुरलीधर मोहोळांसाठी, तर कळव्यामध्ये श्रीकांत शिंदे आणि नरेश म्हस्केंसाठी राज ठाकरेंनी प्रचार केला. आता शिवाजी पार्कवरची त्यांची ही चौथी सभा असेल, त्यामुळे या सभेबाबतची उत्सुकता शिगेला पोहोचली.
સદભાવના મિશનને સમર્થન આપવા માટે આપણી વચ્ચે પધાર્યા છે.
या सभेला शिंदे, फडणवीस आणि अजित पवारही उपस्थित राहणार आहेत. तर दुसरीकडे महाविकास आघाडी देखील शक्ती प्रदर्शनासाठी सज्ज आहे.
ढेर सारी साजिशें करके
मुंबईतल्या बीकेसीवर महाविकास आघाडीची जाहीर सभा घेण्यात येते. या सभेत शरद पवारांसह उद्धव ठाकरेंची तोफ धडाडणार आहे. काँग्रेस अध्यक्ष खरगे, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल देखील उपस्थित राहणार आहेत.
સદભાવના મિશનને સમર્થન આપવા માટે આપણી વચ્ચે પધાર્યા છે.
जब ये इंडिया अलायंस वाले ढेर सारी साजिशें करके।
ती मोदी नेशन करणार आहे. ती मोदी नेशन.
तर महाविकास आघाडी आणि महायुतीच्या सभांबाबत आपण अधिक अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी सीमा आढे आणि मनोज कुलकर्णी यांच्याकडून. तर सुरुवातीला आपण जाऊयात आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांच्याकडे. मनोज, तुम्ही सध्या शिवाजी पार्कवर उपस्थित आहात. कशा पद्धतीनं या ठिकाणी सभेची तयारी करण्यात आलेली आहे आणि कितपत उत्सुकता आहे मोदींच्या या सभेबाबत?
अगदी बरोबर आहे. आज पहिल्यांदाच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज ठाकरे हे शिवाजी पार्क या ठिकाणी सांगता सभा करणार आहेत आणि हे दोन्ही नेते काय बोलणार आहेत याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मनसेनंच या ठिकाणी जी परमिशन असती सभेची ती दीड महिन्यापूर्वीच मागितली होती आणि त्यांना ती परमिशन मिळाल्यामुळे महायुतीची सांगता सभा या ठिकाणी होत आहे.
हम्म.
आपण बघू बघू शकतो या ठिकाणी एक मोठं स्टेज तयार करण्यात आलेलं आहे, परंतु या स्टेजवरच जे नेते येणार आहेत त्यांच्यासाठी शामियाना सुद्धा लावण्यात आलेला आहे. जवळपास साठ बाय एकशे वीस इतका मोठा हा शामियाना आहे. तर लोकांना बसण्यासाठी जवळपास साठ हजार खुर्च्या ज्या आहेत त्या या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत. तर महायुतीतले घटक पक्ष जे आहेत त्यांचे सुद्धा या ठिकाणी जे झेंडे आहेत ते लावण्यात आलेले आहे.
हम्म, हम्म, हम्म.
लोकांना दिसण्यासाठी समस्या निर्माण होऊ नये म्हणून दोन्ही बाजूला मोठ्या स्क्रीन सुद्धा या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत. राज ठाकरे यांनी त्यांच्या गुढीपाडवा सभेमध्ये नरेंद्र मोदी यांना बिनशर्त पाठिंबा जाहीर केला होता. त्यानंतर तीन सभा सुद्धा घेतल्या होत्या.
हम्म, हम्म.
त्यामध्ये एका सभेमध्ये तर त्यांनी पुन्हा एकदा टीका केली होती, परंतु आता अशाच प्रकारची टीका किंवा परप्रांतीयांच्या विषयात असेल किंवा इतर जे विषय आहेत ते पंतप्रधानांसमोर आपल्या भाषणामध्ये मांडतात का हे सुद्धा पाहणं आवश्यक ठरणार आहे.